नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका लाखात एक आमचा दादा काही दिवसांपूर्वीच त्याच्या अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. शोमध्ये प्रमुख भूमिका साकारलेला नितीश चव्हाण आणि अभिनेत्रीने साकारलेल्या भूमिकेमुळे प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. पण या शोला झी मराठी पुरस्कार सोहळ्यात एकही नॉमिनेशन मिळालं नाही, ज्यामुळे शोच्या समारोपाची दाट शक्यता प्रेक्षकांमध्ये निर्माण झाली आहे. शिवा मालिकेने काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या पाठोपाठ आता लाखात एक आमचा दादा ही मालिका बंद होण्याची दाट शक्यता आहे. या मालिकेतील अभिनेत्रीची पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लाखात एक आमचा दादा ही मालिका निरोप घेण्याची चर्चा सुरू असतानाच यामध्ये राजश्रीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ईशा संजयने शेअर केलेली पोस्ट सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. ईशाने तिच्या पोस्टमध्ये सांगितले की राजश्रीच्या भूमिकेसाठी शेवटचं तयार होताना असं कॅप्शन देऊन तिने व्यक्त केले की मन खूप भरून आले आणि आता फक्त आठवणी कायमस्वरूपी जवळ राहणार आहेत. डोळ्यात पाणी आहे आणि हात थंड पडलेत. तिच्या पोस्टमध्ये ती म्हणते, एक वर्ष पाच महिने झाले, आता राजूच्या भूमिकेतून तुमचा निरोप घेते. लाखात एक आमचा दादा signing off as Raju. सध्या ही मालिका संपणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. त्या पोस्टमुळे लाखात एक आमचा दादा या मालिकेतून ईशा राजश्रीच्या भूमिकेतून एक्झिट घेणार की आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे लवकरच स्पष्ट होईल. झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिला आहे. या मालिकेत नितीश चव्हाण यांनी प्रमुख भूमिका साकारली आहे, ज्यात त्याने सूर्यादादाची भूमिका उत्कृष्टपणे साकारली आहे. तसेच या मालिकेत मृण्मयी गोंधळेकर, गिरीश ओक, कोमल मोरे, राजश्री निकम, समृद्धी साळवी, जुई तनपुरे, ईशा संजय आणि मधुगंधा कुलकर्णी यासारख्या कलाकारांनी महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये अभिनय केला आहे.